स्थानिक स्वराज्य निवडणुकीतील पहिला टप्पा नगरपरिषद नगरपंचायत घडामोडी वेगाने घडतात त्यावरचा स्पेशल रिपोर्ट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी सांगलीच्या विटामध्ये केलेल्या एका वक्तव्याची सध्या राज्याच्या राजकारणात चर्चा आहे आर आर पाटलांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देत दोन नंबर हा दोन नंबर असतो असं वक्तव्य रवींद्र चव्हाणांनी केलं आणि या वक्तव्यावरनं राजकारण पेटलंय शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी यावर सवालाच्या फैरी डागल्यात दोन नंबर तो दोन नंबरच असतो नंबर एक हा नंबर एकच असतो नंबर दोन रवींद्र चव्हाणांच्या विधानाची चर्चा त्याने एकच गोष्ट लक्षात घ्या जो भी भाऊ ही घ्याय चव्हाणांच्या वक्तव्यावरून राजकारण तापलं राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय अनेक ठिकाणी महायुतीतले मित्र पक्षच आमने सामने उभे ठाकलेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची शनिवारी सांगलीतल्या बिटामध्ये सभा पार पडली यावेळी त्यांनी राज्याचे माजी दिवंगत गृहमंत्री आर आर पाटील यांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देत वक्तव्य केलं या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो किंमत नसते असं त्यांनी साक्षीदार या सभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचं कौतुक करताना भाजपला विजयी करण्याचं त्यांनी आवाहन केलं त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या जो बी गुरु भाऊ ही लोक हे देवा भाऊ है ना सबका भाऊ है सगळ्या गंडींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ नंबर एक हा नंबर एकच असतो दोन नंबर राजकारण तापलंय कोडवड मध्ये एकदा उघडच देऊन टाका ना माझं म्हणणं चव्हाण साहेबांना कोडवड मध्ये का धमकी देत आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो बिनधास्तपणे बोललं पाहिजे बोलून टाका एकदा तुमचे जे मनात आहे ते रोज थोडं हळूहळू करून का बोलताय आपण शिवरायांचं नाव घेतो की नाही बोलून टाका बिंदास कोणाला घाबरताय आपण दादा कंटिन्यू नंबर दोन राहिलेले आहेत कारण देवेंद्र फडणवीस साहेब जे नंबर एक होते ते साहेब मुख्यमंत्री असताना नंबर दोन राहिले होते शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ते आता नंबर दोन आहेत केंद्रात तर आदरणीय अमित शहाजी जी नंबर दोन आहेत दोन हजार चौदा पासून मग ते कोणाबद्दल बोलताय हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे आणि आपण बोलत असताना महायुतीतल्या नेत्यांनी काही नेत्यांनी नक्कीच भान ठेवायला पाहिजे रवींद्र चव्हाणांनी केलेल्या वक्तव्याचा धागा पकडत ठाकरेंच्या शिवसेनेसह विरोधकांनी टोले हाणण्याची संधी साधून घेतली मला नाही वाटत असा टोला बिला आणि त्याच्या आधी दोन नंबरवर देवा भाऊ होते आता देवा भाऊ एकवर गे भा वर गेले आणि देवा भाऊ ज्या नंबरवर जातील तो नंबर उत्कृष्ट असेल तर मला माहिती नाही संघर्ष दिसतोय दोन्ही माहिती मग बरं आहे ना होत आहे तो चांगला आहे दरम्यान चांगलीत केलेल्या वक्तव्यावरून राजकारण पेटल्यानंतर आपण फक्त आर आर पाटलांच्या सभागृहातील भाषणाची आठवण करून दिल्याचं रवींद्र चव्हाण म्हणाले तर त्या ठिकाणी आबांचा आजूबाजूचा असणारा मतदारसंघ आहे तर आबांचा मतदारसंघ आहे तर मी फक्त आठवण करून दिली की आर आर आबा म्हटलंय आर आर आबांनी असं एकदा सभागृहामध्ये म्हटलं असं मी फक्त सांगितलं बाकी मी काहीच बोललो नाही राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीतील मित्रपक्षांमध्येच कुरघोडीचं राजकारण रंगलंय या निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांच्या वक्तव्याची जोरदार चर्चा होती आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज एटीन लोकमत